नमस्कार. आत्ता मी ज्या पुस्तकाची आपल्याला ओळख करून देणार आहे ते पुस्तक आहे रानमित्र. डॉक्टर प्रकाशबाबा आमटे यांनी लिहिलेलं हे पुस्तक. माणूस आणि प्राणी यांच्यातल्या अनोख्या नात्याची ही गोष्ट आपल्याला सांगतं. चाळीस वर्षापूर्वी जेव्हा हेमलकासामध्ये डॉक्टर प्रकाशबाबा आमटे पहिल्यांदा आले त्यावेळेला आदिवासी लोकसुद्धा त्यांच्याशी बोलायला नव्हते आणि त्यावेळी ज्यांनी त्यांना साथ दिली ते आणि ज्यांनी लळा लावला ते म्हणजे तिथले जंगलातले प्राणी आणि पक्षी. तर ह्या पुस्तकामध्ये त्यांनी या सगळ्यांविषयीची कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. तसंच त्यांचा जो त्यांचं जे एकमेकांशी नातं आहे त्याबद्दल ते बोललेले आहेत. या पुस्तकामध्ये असे अनेक सुंदर फोटो आहेत आणि त्याचबरोबरीने असं रंगीत पुस्तक आहे. खूप सुंदर छायाचित्र आणि पुस्तकाची रचनासुद्धा खूप सुंदर आहे. पुस्तकाची किंमत आहे रुपये दोनशे आणि हे पुस्तक आपल्याला ग्रंथस्नेह पुस्तकालयामध्ये एकशे साठ रुपयाला मिळेल. आपण दिलेल्या संपर्क क्रमांकावर या पुस्तकाची मागणी करू शकता. पुस्तक जरूर वाचा, तुम्हाला नक्की आवडेल. ग्रंथस्नेह वाचनालय, घाटकोपर. संपर्क क्रमांक आहे नऊ नऊ तीन शून्य सात तीन आठ एक आठ पाच. नक्की संपर्क साधा. धन्यवाद.